नमस्कार, मुरंबा या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी कढी आणि कढी पकोडे असे दोन पदार्थ करणार आहे. कढी आपण नेहमीच करत असतो. कढी आपण गोळे घालून कढी करतो किंवा भजी घालून कढी करतो, शेवगाच्या शेंगा घालून कढी करतो. अतिशय चविष्ट आणि रुचकर असते कढी, ती गरम गरम प्यायला अशी छान लागते. पण ही कढी पकोडे हे उत्तर भारतामध्ये किंवा पंजाब आणि दिल्ली या साईडला रेस्टॉरंटमध्ये कढी पकोडे मिळतात, त्याच्याबरोबर गरम गरम राईस सर्व केला जातो आणि अतिशय छान लागते ती रेसिपी. तर तीच आज मी दाखवणार आहे. तर कढी पकोड्यांसाठी किंवा कढी करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण प्रथम बघूया. कढी पकोडे म्हणजे आपल्याला कढीला दही लागणार आहे. वन मेजरिंग कप, एक मेजरिंग कप दही घेतलं आहे. आंबट दही पाहिजे म्हणजे कढी जास्त रुचकर होते. त्याच्यासाठी आपल्याला बेसनाचा घोळ करावा लागेल, कढीमध्ये बेसन घालावं लागेल. ते वन थर्ड मेजरिंग कप मी बेसन घेतलं आहे. नंतर आपल्याला हळद लागणार आहे आणि हे वन हाफ मेजरिंग कप मी बेसन घेतलं आहे, हे पकोड्यांसाठी घेतलं आहे. नंतर आपल्याला इथे सगळं लागणार आहे, मीठ लागणार आहे, आलं मिरची कापून उभी घेतली आहे, ओवा लागणार आहे, साखर, कढीपत्ता, तिखट लागणार आहे, मेथीदाणा, लवंगा आणि आपल्याला फोडणीला जिरं लागणार आहे. आणखीन आपण शेवटी कढी झाल्यानंतर जी आपण वरणी वरतून तुपाची फोडणी करतो त्याच्यासाठी लाल मिरच्या लागणार आहे. एवढे सगळे पदार्थ या रेसिपीला आपल्याला लागणार आहे. तर आपण चालू करूया. हे बघा, प्रथम आपण पकोड्याचं भिजवून घेऊया. हे वन हाफ मेजरिंग कप बेसन घेतलं आहे, ते घेऊया. त्याच्यामध्ये अगदी कमी मीठ घालायचं आहे, कारण आपण कढीमध्ये मीठ घालणार आहे आणि कढी ही पकोड्यामध्ये सोक होईल, त्याच्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे. थोडीशी हळद घालूया आणि थोडासा ओवा घालूया, थोडासा चुरून ओवा घालूया. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपण पीठ भिजवून घेऊया. घट्टसरच असतं, फार काही पातळ नाही आणि फार घट्ट नाही असं करायचं आहे. थोडं थोडं घालून, आधी थोडं घालायचं, मिक्स करून थोडं थोडं घालून बॅटर तयार करून घेऊया. बघा, पकोड्यासाठी भिजवून ठेवलं आहे बेसन. हे बघा, अशाच तऱ्हेचं पाहिजे, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही. आता पंधरा वीस मिनटं झाकून ठेवून द्यायचं आहे त्याला बाजूला. तर आपण कढीसाठी काय करायचं आहे ते बघूया. आता या मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला दही घ्यायचं आहे. एक मेजरिंग कप दही घेतलं आहे मी, ते घ्यायचं आहे. आणि वन फोर्थ मेजरिंग कप मी बेसन घेतलं आहे, ते घालायचं याच्यात. आणि आता मिक्सरमधनं हे फिरवून घ्यायचं. मग आपण पाणी किती घालायचं आहे नंतर सांगते मी. हे बघा, अर्धा चमचा जिरं टाकते आहे, तडतडलं जिरं, बारीक करते गॅस. दोन लवंगा, मेथीदाणा, थोडासा कढीपत्ता, बारीक चिरलेल्या मिरच्या आणि आल्याचा किस. आता ह्याच्यामध्ये बेसन आणि दही ह्याचा जर आपण मिक्सरमधनं करून घेतलं होतं ते सगळं घालून घ्यायचं होतं. त्याच्यामध्ये एक दही एक मेजरिंग कप दही होतं, त्याला चार मेजरिंग कप तरी पाणी पाहिजे, ते घालून घ्यायचं आहे. पातळ पाहिजे कढी, ती उकळून घ्यायची आता. आता तावानी उकळत राहायची ती कढी, उकळली पाहिजे. हे बघा, कढी आहे ना कॉन्स्टंट ढवळत राहायची, नाही तर मग ती फाटू शकते. त्यामुळे असं ढवळत राहायचं उकळी येईस्तवर, आणि मग मीठ साखर काय घालायचं ते घालायचं आहे. तोपर्यंत मी पकोडे करून घेते, तळून घेते एका बाजूला. हे बघा, हे असं छान फेटून घ्यायचं आहे, हलकं होईस्तवर पाच ते सात मिनटं चांगलं फेटून घ्यायचं आणि मग ते पकोडे करायचे आतमध्ये. आता हलकं झालं आहे, आता हे पकोडे मध्यम तेल तापलेलं आहे त्याच्यात टाकून घ्यायचे, चमच्याने टाकले तरी चालतील. हे बघा, कढी छान उकळली आहे मस्त. आता ही मी कढी नुसती काढणार आहे एका ह्याच्यामध्ये आणि मग कढी पकोडे पकोडे घालणार आहे त्याच्यात. तर कढी नुसती काढताना एखाद वेळा आपल्याला पातळ वाटू शकते, तर त्याला बेसन जास्त लावू शकता, पण मी कढी पकोडे करणार आहे ना, म्हणून मी पातळ ठेवावी लागते कढी. तर हे आता ह्याच्यामध्ये साखर घालते, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी तिखट आणि हळद. थोडीशी हळद घालूया, हळद नाही घातलेली आपण, अजून घालूया थोडीशी, आणि थोडं तिखट. काही कढी बंद करते मी आणि कढी साधी कढी काढून घेते. कढीला तुपाची फोडणी द्यायची आहे, तूप घेतलं आहे साजूक तूप. आता जिरं, जिरं तडतडलं, बारीक करून कढीपत्ता टाकूया थोडा. गॅस बंद करायचा, लाल मिरच्या टाकायच्या आणि फोडणी आता या कढीला देऊया आपण.
तर अर्धी कढी मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि अर्ध्या कढीमध्ये पकोडे टाकून मग परत उकळायची आहे ती, मग म्हणजे kadhi pakoda तयार होईल. कढी पकोड्याबरोबर मी राईस सर्व करते. गरम गरम आहे भात, त्याच्यावर तूप घालते भातावरती आणि थोडंसं आपण त्याला कोथिंबीर घालूया, दोन पानं, त्याच्यावर पण थोडी कोथिंबीर घालूया. हे बघा तयार आहे kadhi pakoda आणि ही कढी आणि हा गरम गरम राईस आहे, पकोडे ठेवलेत थोडे. कढी आणि kadhi pakoda कसा दिसतं एकदम कलरफुल आणि स्पायसी. आजच्या व्हिडिओत मी कढी पकोडे कसे करायचे ते दाखवले आपल्याला. त्याच्याबरोबर राईस सर्व केला आहे, थोडीशी कढी पण वेगळी ठेवली आहे. कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? कलरफुल दिसते, आवडली पाहिलीच असेल तुम्ही, आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला आत्तापर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.